रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. navratra स्पेशल सुंदर असे एक देवीचं भजन मी सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. कुणी आणा ग हळद कुंकू आणा, माझ्या अंबेचा मळवट भरा. कुणी आणा ग हळद कुंकू आणा, माझ्या अंबेचा मळवट भरा. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. कुणी आणा ग मोहन माळ आणा, माझ्या अंबेच्या गळ्यात ग घाला. कुणी आणा ग मोहन माळ आणा, माझ्या अंबेच्या गळ्यात ग घाला. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. कुणी आणा ग बाजूबंद आणा, माझ्या अंबेच्या दंडामध्ये चढवा. कुणी आणा ग बाजू बंद आणा, माझ्या आंबेच्या दंडामध्ये चढवा. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. कुणी आणा ग साडी चोळी आणा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा. कुणी आणा ग साडी चोळी आणा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. कोणी बोलवा ग गोंधळी बोलवा, माझ्या आंबेचा गोंधळ ग घाला. कोणी बोलवा ग गोंधळी बोलवा, माझ्या आंबेचा गोंधळ ग घाला. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. कुणी बोलवा ग आराधी बोलवा, माझ्या आंबेचा जोगवा ग वाढा. कोणी बोलवा ग आराधी बोलवा, माझ्या आंबेचा जोगवा ग वाढा. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली. हाराने फुलाने केळीच्या खांबाने पालखी सजवली.
पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली. पालखी सजवली न माझी अंबाबाई नटवली.
रामकृष्ण हरी माऊली. भजनाचे हे पुष्प मी देवीचरणी अर्पण केले आहे. ती ही सेवा मान्य करून घेईलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन, भारूड आणि गवळणीसाठी व आध्यात्मिक माहितीसाठी stay with the channel. Ramakrishna Hari.